आणि उपस्थित सर्व चिपळूणकर, सगळ्या चिपळूणातील मान्यवर, मुळात हा उद्देश सर्व बचत गटांच्या महिलांना आणि आपल्या चिपळूणातल्या महिलांना त्यांना एक व्यासपीठ उपलब्ध करून द्यावं आणि त्यांना या सगळ्या उपक्रमातनं एक जाणीव निर्माण करून द्यावी की आपणही चांगल्या पद्धतीने व्यवसाय आणि आपले उद्योग चांगल्या पद्धतीने सांभाळू शकतो. वाशिष्ठी डेअरी गेले दोन वर्षापूर्वी स्थापन झालेला हा प्रकल्प निश्चित दोन वर्षात आम्ही विविध उपक्रमाने लोकांसाठी पुढे आलेलो आहोत. त्याच्यात आरोग्यविषयक शिबिर असू दे किंवा नवनवीन युवकांसाठी वेगवेगळ्या संकल्पना असू दे, हे वाशिष्ठी डेअरी पुढे घेऊन आलेली आहे. चिपळूण नागरी पतसंस्थेने केलेले संस्कार गेले एकतीस वर्ष आम्ही संस्थेतनं घडलेली सगळी मुलं आहोत आणि या संस्कारातनं सामाजिक बांधिलकी काय असते आणि ती पुढे कशी न्यायची असते ही साहेबांची शिकवण आहे आणि ती शिकवण घेऊन आम्ही पुढे जातो. तळागाळातल्या लोकांना हात देण्याचं काम संस्थेने केले, चिपळूण नागरी पतसंस्थेने केलेले आहे. तेच संस्कार घेऊन वाशिष्ठी डेअरी ही आपापले वेगवेगळे उपक्रम राबवत आहे. कृषी प्रदर्शन गेल्या जानेवारीमध्ये आयोजित केलेलं होतं आणि त्यातूनच महिलांसाठी कोणतं तरी व्यवसायात आपण पुढे आणण्यासाठी काहीतरी केलं पाहिजे हा ध्यास मला होता आणि त्याच ध्यासाचा मी पुढे या वाटचालीने काम करत आहे. आणि निश्चित आपल्या महिला वर्गांना प्रोत्साहित करण्याचं आहेच, पण हात देण्याचंही काम वाशिष्ठी डेअरीने केलेलं आहे. वेगवेगळ्या गावातूनही आता महिला पुढे येतात आणि शेतीविषयक जागृती त्यांच्यात होत आहे. आमच्या वाशिष्ठी डेअरीच्या त्या B M C collection centre आहे, त्या कलेक्शन सेंटरवर महिला म्हणजे स्वतः पुढे येऊन ते कलेक्शन सेंटर चालवत आहेत. जवळजवळ दीड हजार महिला आपल्या कलेक्शन सेंटर चालवत आहेत. तसंच आता सांगितल्याप्रमाणे नव्वद महिला ह्या प्रकल्पात काम करत आहेत आणि सक्षमपणे पुरुषांबरोबर काम करत आहेत. निश्चितच ही बाब आपल्या चिपळूण तालुक्यासाठी आणि रत्नागिरी जिल्ह्यासाठी भूषण आहे, कारण आत्ताच्या परिस्थितीत ज्यावेळी आपण बघतो की सामाजिक विचारांची ज्यावेळी रास होत चालली किंवा आपण महिलांनी समाजात कसं वावरावं हा ज्यावेळी प्रश्नचिन्ह निर्माण करत केला जातोय, त्यावेळी वाशिष्ठी डेअरी असू दे किंवा चिपळूण नागरी पतसंस्था असू दे, सक्षमपणे काम करणाऱ्या ह्या दोन संस्था आहे आणि निश्चितच महिलांसाठी हे काम पुढे नेण्याचं आम्ही व्रत स्वीकारलेलं आहे. पुढील काही वर्षात आपल्या जिल्ह्याचं नाव किंवा चिपळूण तालुक्याचं नाव हे एक उत्कृष्ट दुग्ध उत्पादन करणारा जिल्हा म्हणून निश्चितच अख्ख्या राज्यात नाव घेतलं जाईल आणि निश्चितच आपल्या शेतकऱ्यांना एक चांगलं स्थान निर्माण करण्याचं काम वाशिष्ठी डेअरी करेल. पुढील सर्व मान्यवरांची मनोगत आपल्या सगळ्यांना ऐकायची आहे. मी निश्चित आता तुम्हाला हे आश्वासन देते की हे कार्य आपण पुढच्या कालखंडात पण अविरत चालू ठेवू. सगळ्यांच्या सहकार्याने, इथे उपस्थित असलेल्या सर्व मान्यवरांच्या आणि महिला भगिनींच्या सहकार्याने आपण हे काम आणि हे व्रत नक्कीच पुढे चालू ठेवू, एवढीच अपेक्षा व्यक्त करते आणि मी माझं प्रास्ताविक थोडक्यात इथे संपवते. धन्यवाद.
सौजन्याने महिला समृद्धी महोत्सव आज या कार्यक्रमाच्या उद्घाटन प्रसंगी उपस्थित असलेले सर्वच मान्यवर, सर्व सन्माननीय व्यासपीठ तसेच समोर बसलेले सर्व सन्माननीय आणि पत्रकार बंधू, आत्ताच मॅडमनी सांगितलं की चिपळूण नागरिक आणि वाशिष्ठी डेअरी या माध्यमातून ते समाजामध्ये चांगले काम करत आहेत, समाजाला आणि महिलांना उद्योगधंद्यांना प्रोत्साहन करत आहेत. वाशिष्ठी डेअरी, चिपळूण नागरिक आणि या सर्वांचा माझा जवळून अनुभव आहे की ते गरजवंतांना, ज्यांना व्यवसायासाठी उभे करायचे या सर्वांना वेळोवेळी प्रशांत यादव, चव्हाण साहेब सर्वजण सहकार्य करत असतात. आज सुद्धा त्यांनी एक चांगला उपक्रम घेतलेला आहे आणि दूध डेअरी माध्यमातून आपल्या ज्या तालुक्यात नव्हे तर जिल्ह्यात गावागावापर्यंत पोहोचत आहेत. आज आपल्या देशामध्ये जी परिस्थिती चालू आहे, जो बेरो बेरोजगारी हा मोठा प्रश्न आहे, तर आपल्या तालुक्या आणि जिल्ह्यातील गावी असणाऱ्या तरुणांना ते एक प्रकारे रोजगार निर्मिती करीत आहेत, चांगली संधी देत आहेत दुग्ध व्यवसायातून आणि बँकेच्या माध्यमातून. असेच चांगले उपक्रम त्यांच्या हातून होत आणि मी त्यांना चांगली यापुढे राजकीय भरभराटी हो एवढं बोलून मी इथे थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
लिमिटेडच्या आजच्या महिला समृद्धी महोत्सवानिमित्त या ठिकाणी व्यासपीठावर उपस्थित असलेले सर्व सन्माननीय व्यासपीठ, खरं तर आजच्या या महोत्सवाच्या निमित्तानं यांना शुभेच्छा देत असताना वाशिष्ठी दुग्ध डेअरीच्या माध्यमातून फार कमी कालावधीमध्ये लोकांपर्यंत पोहोचण्याचं काम अतिशय अभिमानास्पद आपल्या तालुक्याला देखील आहे, आपल्या जिल्ह्याला देखील आहे. ज्या पद्धतीनं दुधाची निर्मिती आपल्या तालुक्याची सरासरी शेकडो लिटरमध्ये जी असायची ते आज तीस चाळीस हजार लिटरमध्ये व्हायला लागली आहे. म्हणजे बेरोजगार हा रोजगाराकडे वळलेला आहे आणि त्या माध्यमातून आज रोजगार निर्मिती झालेली आहे. या माध्यमातून आज तळागाळातील शेतकऱ्यांना एक व्यासपीठ निर्माण झालेलं आहे आणि शेतकऱ्यांना व्यासपीठ निर्माण झाल्यामुळे साहजिकच आहे, शिरीष भाऊ व्यापारी हा कुठेतरी इथे स्थानिक बाजारपेठ स्थिरस्थावर होते. कारण ज्या वेळेला एखादं बांधकाम क्षेत्र असेल किंवा कोणतंही क्षेत्र असेल, जर त्या बाजारपेठेमध्ये कामगार वर्ग किंवा कुठल्याही पद्धतीचा रोजगार करणारा व्यक्ती जोपर्यंत बाजारात येत नाही तोपर्यंत त्याची बाजारपेठेची व्यवस्था ही कोलमडून राहते आणि ती व्यवस्था कुठेतरी आज चलित झालेली आहे. मला असं वाटतं वाशिष्ठी दुग्ध डेअरीच्या माध्यमातून, दुग्ध व्यवसायाच्या माध्यमातून अजूनही आपल्या बेरोजगार तरुणांना या ठिकाणी अनेक सुविधा, त्याच पद्धतीने सुशिक्षित महिलांना अनेक प्रकारचे उद्योग करण्याची एक सुविधा या ठिकाणी वाशिष्ठी दुग्ध डेअरीच्या माध्यमातून उपलब्ध झाली आहे. त्यामुळे याचा पुरेपूर फायदा सर्वांनीच घ्यावा अशी मनोकामना या ठिकाणी व्यक्त करतो. आणि या ठिकाणी अनेक अनेक विषय बोलायचे असताना देखील कमी कालावधीमध्ये अनेक दिग्गज या ठिकाणी बोलण्यासारखे आहेत, म्हणून मी माझं या ठिकाणी मला दिलेले दोन शब्द बोलण्यासाठी मी आयोजकांच्या वतीने मी त्यांचा आभार मानतो आणि थांबतो. धन्यवाद.
महिलांना प्रोत्साहन म्हणून बचत गटांच्या उत्पादनाला एक व्यापारपेठ मिळावी यासाठी घेतलेला हा उप उपक्रम हा अत्यंत स्तुत्य आहे. मुळात वाशिष्ठी मिल्क प्रॉडक्ट मी प्रशांत यादवांचं खऱ्या अर्थाने अभिनंदन करीन की या तालुक्यात अनेक राजकीय लीडर झाले, परंतु हा पहिला राजकीय लीडर असा आहे की या या तालुक्यात अर्थकारण बांधू इच्छितो आणि ही खऱ्या अर्थानं त्यांच्या कामाला पोचपावती लोकांकडून भविष्यात मिळत राहील. कारण अर्थकारण बांधण्याचं काम हे बहुतांशी पश्चिम महाराष्ट्रात झालं, पण कोकणातल्या एकाही राजकीय लीडरने कधीही इथल्या स्थानिक माणसाचं अर्थकारण बांधून त्यावरती आधारित राजकारण केलेलं नाही. आणि कदाचित ते पश्चिम महाराष्ट्रातनं आलेले असल्यामुळेच ही कल्पना जास्त चांगल्या पद्धतीने राबवू शकतात. या गोष्टीचं त्यांच्याकडे नॉलेज आहे. माननीय पंतप्रधान ज्यावेळी रोजगार निर्मिती म्हणतात, हे पंतप्रधानांचंच एक कार्य आहे की स्टँडअप असेल, स्टार्टअप असेल, या या योजना केंद्र शासनाने तयार केल्या, त्यातलंच हे एक मूर्तिमंत उदाहरण आहे असं मी नक्की म्हणू शकतो. कारण येणाऱ्या काळात सरकारी नोकऱ्या मिळण्याची शक्यता फार कमी आहे. जसजशी नवीन टेक्नॉलॉजी येत जाते तस तसं स्वयंरोजगारालाच महत्व याच्या पुढच्या काळात येत राहणार आहे. प्रशांतजी, हा जो दूध व्यवसाय आहे, मी तुम्हाला याच्याही पुढे जाऊन सांगेन की चिपळूण नगरीसारखी आर्थिक ताकद तुमच्या पाठीमागे आहे. इथल्या स्थानिक शेतकऱ्याला तुम्ही कर्ज द्या, त्यांचं दूध तुम्हीच घ्या आणि त्याच्यातून तुमचा हप्ताही निघेल आणि तो शेतकरीही समृद्ध होईल. या पद्धतीनं त्यांना उभं करण्याची गरज आहे. कारण कोकणात बारा महिने ओला चारा मिळत नाही, पण आता नवीन जी टेक्नॉलॉजी आहे या टेक्नॉलॉजीत ओला चारा लवकरात लवकर तयार करणारी मशिनरी उपलब्ध झालेली आहे. या मशिनरीचंही नॉलेज शेतकऱ्यापर्यंत आपण दिलं पाहिजे.
गोदरेज सारख्या कंपन्या आहेत ज्या पशुखाद्य बनवतात, ज्या कमी किमतीत पशुखाद्य देतात. की आज पत्रीपेंडीचा जर चांगल्या पद्धतीची पत्रीपेंड हवी असेल तर सत्तर रुपये किलो आहे, पण गोदरेजचं मिल्कमोर घेतलं तर सदतीस अडतीस रुपये किलो आहे. त्या शेतकऱ्याचा फायदा त्याच्यात आहे. या पद्धतीचे कॅम्प गावागावात लावावेत, मी आपणास खरोखर अशी सूचना करीन, कारण हे कंपन्या स्वतःचा मदतीचा हात पुढे द्यायला तयार असतात, कारण त्यांचाही त्याच्यात व्यवसाय असतो. त्यामुळे ही जी आपण सुरू केलेली चळवळ आहे ही खऱ्या अर्थात या कोकणातल्या अनेक राजकीय पुढाऱ्यांना स्फूर्ती देवो अशीच सदिच्छा व्यक्त करतो आणि इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मिल्क प्रॉडक्ट्स लिमिटेड यांच्या वतीनं आजपासून हा सुरू झालेला महिला समृद्धी महोत्सव खऱ्या अर्थाने गणेशोत्सवाच्या पार्श्वभूमीवर एक चांगली सुरुवात या प्रकल्पाच्या माध्यमातून झालेली आहे.
डोक्यावर एवढा एवढं जागा मग ह्या लाईनच्या खाली वर गेला ना असा असा की मला येत
अनेक मान्यवरांनी माझ्यापूर्वी देखील या उपक्रमाबद्दल वाशिष्ठी डेअरीचं कौतुक केलंच आहे. खूप काही बोलण्यासारखं आहे, परंतु जी यादी आहे किंवा व्यासपीठ जे आहे ते पाहिल्यानंतर की आपण नेमकं काय बोलावं असा प्रश्न निर्माण होतो. खऱ्या अर्थानं दोन वर्षामध्ये या वाशिष्ठी डेअरीने जे काम केलंय, मगाशी अमोल टाकेंनी सांगितलं की शंभर लिटरची निर्मिती दुधाची या तालुक्याची असेल किंवा दोनशे लिटरची असेल, आज हजारोच्या घरात गेली, पस्तीस हजार चाळीस हजार लिटरपर्यंत हे दूध संकलन व्हायला लागलं. आणि केवळ हे दूध संकलन असंच होत नाहीये, तर ते दूध संकलन होण्यासाठी ज्या गोष्टी करायच्या आहेत त्या शेतकऱ्यांपर्यंत पोहोचणं असेल, त्यांना पशुधन उपलब्ध करून देणं देणं असेल, त्या पशुधनासाठी लागणारं कर्जव्यवस्था असेल, हे सगळी जी चेन आहे ह्या चेनच्या माध्यमातून हे सगळं उभं राहताना आपण पाहतोय. हा वाशिष्ठी डेअरी प्रकल्प याची संकल्पना ही काही आजची नाही आहे किंवा त्याचं जे आज दोन वर्षातलं जे रूप आहे याच्या पाठीमागे फार मोठी मेहनत आहे, आदरणीय चव्हाण साहेबांचे मार्गदर्शन आहे. आणि खऱ्या अर्थानं मी या निमित्तानं सांगू शकेन की एखादी संस्था चालवण्यासाठी तिचं जे कामगार क्षेत्र आहे किंवा त्याचं जे मॅनेजमेंट आहे हे अतिशय उत्तम असावं लागतं. आणि स्वप्ना यादव जे आहेत त्यांनी अतिशय चांगल्या पद्धतीनं हा सगळा डोलारा सांभाळलेला आहे. आज आपण पाहतोय वाशिष्ठी डेअरी असो किंवा चिपळूण नागरी पतसंस्था कार्यक्रम असू दे, मॅनेजमेंटमध्ये हे लोक गुरु आहेत असं म्हटलं तर ते वावगं ठरणार नाही. अतिशय चांगलं मॅनेजमेंट या लोकांकडे आहे आणि म्हणून हे कुठलाही कार्यक्रम यशस्वी करू शकतात आणि अन्यही कार्यक्रम भविष्यात आपल्या यशस्वी करायचे आहेत. या सर्व कार्यक्रमासाठी मी मनपूर्वक शुभेच्छा देतो. या ठिकाणी मला दोन शब्द बोलण्याची संधी मिळाली त्याबद्दल आयोजकांना धन्यवाद देतो आणि इथं थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज महिला समृद्धी महोत्सव इथे साजरा करतो. मी सगळ्या स्टॉल धारकांच्या महिलांच्या भावना मी तुम्हाला इथे सांगणार आहे. जिल्हा परिषद असू दे, पंचायत समिती असू दे, कधीही त्यांचं असं म्हणणं असतं की आम्ही प्रोडक्ट तयार करू, पण त्याच्यासाठी विक्रीसाठी स्टॉल आम्हाला उपलब्ध करून द्या. हे नेहमीचे चर्चेला विषय असायचे सगळीकडेच, म्हणजे रत्नागिरीच्या आमच्या जनरल सभेत असू दे किंवा, पण आज ते यादव मॅडम आणि यादव साहेबांनी खूप चांगलं ह्या महिलांना व्यासपीठ उपलब्ध करून दिलेलं आहे. निश्चितच यादव साहेब तुम्ही खूप पुढे जाणार आहात आणि गेल्यानंतर महिलांना तुम्ही कायमस्वरूपी स्टॉल सुद्धा कसे आपण करून देऊ ह्याच्यासाठी पण तुम्ही प्रयत्न कराल अशी मी अपेक्षा करते आणि थांबते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आदरणीय व्यासपीठ उपस्थित मान्यवर आणि वाशिष्ठी मिल्क अँड मिल्क प्रोडक्टचे प्रायव्हेट लिमिटेडच्या अध्यक्ष माननीय श्री यादव साहेब व वाशिष्ठी मिल्क अँड मिल्क प्रोडक्टच्या मुख्य प्रवर्तक व नागरी सहकारी पतसंस्थेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी सौ स्वप्नाताई यादव मॅडम, तसेच नागरी सहकारी पतसंस्थेचे अध्यक्ष माननीय श्री चव्हाण साहेब व स्मिताताई माननीय सौ स्मिताताई चव्हाण मॅडम यांचे मी आम्हा सर्व बचत गटातर्फे आम्हाला सर्व असं भव्य असं मंडप आणि स्टॉलची जी सुंदर अशी व्यवस्था करून दिलेली आहे याबद्दल मी सर्व म्हणजे महिला ज्या घरगुती व्यवसाय करतात, ज्या खेडेगावात आहेत, त्यांना असं प्लॅटफॉर्म मिळत नाही, त्यांच्या प्रोडक्ट्स असतात सेल करण्यासाठी, हे व्यासपीठ म्हणजे प्लॅटफॉर्म आम्हाला मिळते हे त्याबद्दल मी सर्व बचत गटातर्फे आभार मानते आणि इथंच थांबते. आणि आम्ही सर्व महिला तुमच्यासोबत असेच राहू आणि तुम्ही आम्हा सर्व महिलांच्या पाठीशी असेच सदैव राहावे ही अपेक्षा करते सर्व बचत गटाच्या महिलातर्फे. आणि इथंच थांबते. जय भवानी, जय शिवाजी.
आणि लायन्स क्लब चिपळूण यांचं एक वेगळंच नातं गेली वर्षानुवर्ष आहे. अध्यक्ष हे पद लायन्स क्लबचं एक वर्षासाठीच असतं, पण यांचं आमचं जे नातं आहे हे गेली बरीच वर्षानुवर्ष चालत आहे. लायन्स महोत्सवमध्ये चिपळूण तालुका नागरी आणि वाशिष्ठीचा मोठा सहभाग असतो आणि मोठं योगदान असतं. इथे आम्ही जसे वेगवेगळ्या पद्धतीचे स्टॉल उपलब्ध करून देतो, तसेच आता इथे बघितल्यानंतर प्रशांतजींनी ज्या पद्धतीने महिलांना स्टॉल उपलब्ध करून दिले, खरोखरच एखादी बचत गट कुठेही स्टॉल उपलब्ध त्यांचे करू शकतात, पण एखाद्या छताखाली छान पद्धतीने एकत्रितरित्या सगळ्यांना गणपतीच्या आधी गणपतीच्या खरेदीसाठी सुंदर पद्धतीने स्टॉल उपलब्ध करून दिले, त्याबद्दल त्यांचे आणि स्वप्नाताईंचे खूप मनापासून धन्यवाद. लायन्स क्लबचे पदाधिकारी अजयजी भालेकर, विजयजी रतावा, शिरीष मुळे इथे उपस्थित आहेत. आम्हा सर्वांकडून या बच जे स्टॉल लावलेले आहेत या सगळ्यांना मनापासून शुभेच्छा व जास्तीत जास्त नागरिकांनी इथे खरेदी करावी ही सगळ्यांना विनंती करून थांबतो. धन्यवाद.
आदरणीय चव्हाण साहेब त्यांच्या सौभाग्यवती प्रशांतजी यादव, स्वप्ना यादव आणि अधूनमध्ये कोण नाही, थेट मुख्यमंत्र्यांच्या सर्व लाडक्या बहिणी.
चव्हाण साहेब, पंचवीस वर्षापूर्वी तुम्ही रोपटं लावलं. अनेक जण संस्था काढतात, पतपेढ्या काढतात, बेडकाच्या छत्र्यापर्यंत येतात, निघून जातात. पण पंचवीस वर्ष झाल्यानंतर तुम्ही आजही ठामपणे अजूनही काम करताय, म्हणून तुम्हाला पहिल्यापासून माझा सलाम आहे. कारण सहकारमध्ये ज्या दिवशी सहकार घुसतो ना, तर त्याची भुदरगड बँक होते. आपल्यामध्ये सहकारमध्ये कुठलाही सहकार घुसलेला नाही, म्हणून आपण अजूनपर्यंत वेगाने दौड उद्योग करताय. आणि स्वप्ना या मॅडम, तुम्हाला मी सांगेन की वाशिष्ठी मिलकडनं तुम्ही उत्तम रिझल्ट घेताय, पण तरी तळागाळातल्या माझ्या ज्या बहिणी आहेत त्यांना एक रोजगार मिळावा, त्यांच्यासाठी काहीतरी करावं म्हणून हे तुम्ही काम करताय, हे अतिशय प्रामाणिक काम आहे. आणि तुम्हाला सांगेन मी की अभिमानाने सांगतो तुम्हाला, आपला रत्नागिरी जिल्हा देशामध्ये पाचवा आहे आणि महाराष्ट्रामध्ये पहिला आहे, जिथं एक हजार मुलामागं अकराशे चौदा मुले आहेत. ही दोन हजार अकराची जनगणना आहे. त्यामुळे इथं महिला मारा वा-, वाचवा, मुली वाचवा म्हणायची गरज नाही, इथं मुली जास्त आहेत. रत्नागिरी जिल्ह्यात जर निर्णय झाला की मुलांचं लग्न मुलींशी करायचं, तर मुलींना एकशे चौदा मुलींना मुलंच मिळायची नाही. त्यामुळे मुलींबद्दल अभिमान असला पाहिजे. ह्या जिल्ह्यात आमची हत्या होत नाही. आणि आपण जे स्वतः निर्माण केलं आहे महिलांनी, त्याला कुठेतरी रोजगार मिळावा, त्याला एक व्यासपीठ मिळावं आणि ते वाशिष्ठी मिल सारख्या प्रोडक्शन मिळावं. आणि प्रशांतजी, तुम्हाला तर घाबरायची गरज नाही, तर आमच्या विजय चित्र चित्र मित्राला तुमच्यातनं सहकारातनं राजकारणाला माणूस भावलाय आणि ज्यावेळी माणूस भावतो ना, ते तो माणूस आपल्याबरोबर राहतो. त्यामुळे तुम्हाला भीती भ्यायची आता गरज नाही. अशा प्रकारचे अनेक माणसं आपल्याला भावतील आणि मिळतील हे एवढं सांगतो. आणि आपल्या या उपक्रमाला उत्तरोत्तर प्रगती व्हावी अशा मनापासून शुभेच्छा देतो. इथंच थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सन्माननीय वाटपीठ Vasishthi milk and milk products private limited यांच्या वतीनं आज महिला समृद्धी महोत्सव या कार्यक्रमाचं उद्घाटन या ठिकाणी होत आहे आणि या उद्घाटनासाठी आम्हाला आमंत्रित केलं त्याबद्दल सर्वप्रथम मी आयोजकांचं आभार मानतो. खेडेगावातल्या आणि तळागाळातल्या महिलांना त्यांच्या कलागुणांना वाव देण्यासाठी हा एक उपक्रम स्तुत्य आहे वाशिष्ठी मिल्क अँड प्रॉडक्ट लिमिटेडकडून. महिलांना देखील या सध्याच्या धकाधकीच्या जीवनात स्वतःच्या कलागुण दाखवण्यासाठी आणि त्यांनी जे काही प्रॉडक्ट्स तयार केलेले आहेत ते समाजापर्यंत पोहोचवण्यासाठी हा एक वेगळा उपक्रम असं मी म्हणेन. आणि त्याचप्रमाणे त्यांना स्वतःच्या पायावर उभं राहण्यासाठी जी काही उमेद निर्माण होते किंवा करता येते असं हे Vasishthi milk and products limited यांच्याकडून विचार करण्यात आला, त्याबद्दल मी त्यांचं कौतुक करतो. आणि आज या ठिकाणी मला बोलवलं त्याबद्दल मी प्रशांत यादव साहेबांचं आणि चव्हाण कुटुंबियांचा आभार व्यक्त करतो. त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
Shivray, Vashishti milk and milk products private limited यांच्या विद्यमान यांच्या सौजन्याने महिला समृद्धी महोत्सव आणि या महोत्सवाचे उद्घाटक निश्चयाचे महामेरू आणि आम्हा सर्वांचे आधारू नागरिक पतसंस्थेचे संस्थापक सन्माननीय चव्हाण साहेब, चिपळूणचे माजी आमदार सन्माननीय रमेशभाई कदम, वाशिष्ठी डेअरीचे चेअरमन, आमचे सर्वांचे ज्येष्ठ मार्गदर्शक सन्माननीय प्रशांतजी यादव साहेब, ज्यांचे आपण आत्ताच विचार ऐकलेत ते सन्माननीय शिरीषभाई काटकर, राष्ट्रीय काँग्रेसचे महाराष्ट्र प्रदेश सरचिटणीस सन्माननीय इब्राहिमभाई दलवाई, सन्माननीय मुरादभाई अडरेकर, सन्माननीय लिया लियाकतभाई शहा, चिपळूण नगरीच्या माजी नगराध्यक्षा सन्माननीय खेराडे मॅडम, सन्माननीय ओम कोळेस मॅडम, भारतीय जनता पार्टीचे जिल्ह्याचे उप उपाध्यक्ष आमच्या सर्वांचे मित्र माजी पंचायत समिती सभापती सन्माननीय रामदासजी राणे आणि मंचकावर उपस्थित असलेले सर्व चिपळूण नगरीमधले नगरसेवक, आजी माजी नगरसेवक, सभापती, विशेषतः सर्व सामाजिक संस्थांचे प्रतिनिधी, मोठ्या संख्येने असणाऱ्या सर्व महाविकास आघाडीचे पदाधिकारी, महिला महिला आघाडीचे सर्व पदाधिकारी आणि सर्व चिपळूणवासीय. खऱ्या अर्थानं वाशिष्ठीच्या माध्यमातून शेतकऱ्यांसाठी रोजगाराचं मोठं दालन या ठिकाणी नक्कीच उपलब्ध झालं. मगाशी विजयदादांनी आपल्या भाषणामध्ये सांगितलं की आजपर्यंत सहकार क्षेत्रामध्ये काम करत असताना खऱ्या अर्थानं रोजगाराचं माध्यम जर कोणी खुलं करून दिलं असेल ते नक्कीच वाशिष्ठी मिल्क डेअरीच्या माध्यमातून आपल्याला सर्वांना निर्माण झालं. या सर्व गोष्टींमध्ये सन्माननीय चव्हाण साहेबांनी गेले पंचवीस वर्षामध्ये नागरी पतसंस्थेच्या माध्यमातून नागरिक पतसंस्था हीच वटवृक्ष होत असताना तालुक्यातील रोजगारामध्ये या ठिकाणी तरुण असतील, शोषित असतील, वंचित असतील, सर्वसामान्य असतील, यांची पत तयार करण्याचं काम किंवा त्यांना व्यवसायात उभं करण्याचं काम, त्यांना रोजगार द्यायचं काम, त्यांना मदतीचा हात देण्याचं काम हे नागरिक पतसंस्थेने केलं. आणि गेल्या दोन वर्षामध्ये वाशीच्या डेअरी मिलच्या माध्यमातून आपण खूप चांगलं काम या ठिकाणी करताय. खऱ्या अर्थानं अनेक तरुणांना म्हणजे मला वाटतं एकशे अठ्ठ्याण्णव कर्मचाऱ्यांना थेट तुम्ही काम जरी दिलं असलं तरी हजारो हातांना काम देण्याचं काम हे वाशिष्ठी डेअरीने केलेलं आहे. त्याबद्दल नक्कीच आपल्या सर्वांना याविषयी आनंद आहे. खऱ्या अर्थानं आपण तरुणांसाठी, शेतकऱ्यांसाठी किंवा आरोग्य गोष्टींमध्ये देखील खूप मोठं काम आपलं करताय. आजपर्यंत आपण पाहिलं तर अनेक राजकीय कार्यक्रम होतात. मगाशीच या ठिकाणी शिरीषभाऊ बोलले परवा लाडकी बहीण योजनेसाठी अनेक महिला आपल्या बचत गटाच्या गर्दी करायला तिकडे रत्नागिरीमध्ये कार्यक्रमाला गेल्या होत्या. आपण सर्व राजकीय पुढारी या बचत गटांना आपल्या गर्दीसाठी वापरतो, पण खऱ्या अर्थी यांना काम देणं किंवा अनेक बचत गटांना त्यांच्या या मालासाठी बाजारपेठ उपलब्ध करून देण्याचं काम हे नक्कीच वाशिष्ठी डेअरी मिलच्या माध्यमातून होतं. ही देखील आनंदाची गोष्ट या ठिकाणी आहे. म्हणून मी त्यांना नक्कीच या ठिकाणी धन्यवाद देईन. आणि हे सांगताना मी नक्की आपल्याला सांगेन की आपण आपण करत असलेल्या कामाची नोंद ही नक्कीच चिपळूणचा चिपळूणवासी आहे, चिपळूण तालुक्यातले सर्व नागरिक नक्कीच घेत आहेत आणि ह्याचे आशीर्वाद प्रशांतजी तुमच्या माध्यमातून नक्कीच ही सर्व जनता देईल अशी मला शंभर टक्के खात्री या ठिकाणी आहे. या सुंदर असा कार्यक्रम आपण बोलवलात आणि आम्हा सर्वांना या ठिकाणी बोलवून आमचा मान सन्मान केला, त्याबद्दल वाशिष्ठी डेअरीच्या सर्वांच्या सर्वांना या ठिकाणी मी धन्यवाद देतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
परिवाराशी ऋणानुबंध जोडलेला असणारं व्यक्तिमत्व म्हणून आपण विजयरावांकडे आपण पाहतो.